नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर आवकाली तीन हजार आठशे क्विंटल, किमान दर सात हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती अवकाली तीनशे तेवीस क्विंटल, किमान दर सात हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आठ हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार सदोतीस रुपये. पुढील बाजार समिती समुद्रपूर अवकाली एक हजार सत्याहत्तर क्विंटल, किमान दर सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आठ हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती धारणी अवकाली दोनशे सात पाच क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊ तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये.